Hi, hello, welcome to Shine with Us. Shine with असमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आजचा video आहे स्पेशल video हॉटेल ताजचा. सर रतन टाटा आणि त्यांचं हॉटेल Taj हे सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. एवढी वर्ष मुंबईत राहून बऱ्याचदा गेटवे ऑफ इंडियाला गेलो, पण अ, हॉटेल ताजच्या बाहेर उभं राहून बऱ्याचदा फोटो काढले, पण आतमध्ये जाण्याचा योग पहिल्यांदाच आला, कारण निमित्तही तसंच होतं. आई पप्पांची ॲनिव्हर्सरी होती आणि भावाने त्यांचं हॉटेल ताजमध्ये राहण्याचं बुकिंग केलं होतं, तर त्यानिमित्ताने आम्ही सगळे जाण्याचा योग जुळून आला होता. जेव्हा त्यांनी हॉटेल ताजमध्ये एंटर केलं तेव्हा पारंपरिक पद्धतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. अर्थात ते आपल्या परमिशननेच हे करतात. त्यांचं दुपारी दोन वाजताचं चेक इन होतं आणि दुसऱ्या दिवशीच्या बारा वाजता, दुपारच्या बारा वाजताचं चेकआउट होतं. आणि एक दिवस एक रात्र, म्हणजे ऑलमोस्ट एक दिवस एक रात्रच झालं, तर त्याचं भाडं ऑलमोस्ट पंधरा ते सोळा हजार एका रूमसाठी असतं आणि टॅक्सेस वगैरे पकडून ते अराऊंड ट्वेंटी थाउजंडपर्यंत जातं. आता यात पण दोन गोष्टी आहेत. एक आहे जो अ, ताजमहाल पॅलेस आहे आणि एक ताजमहाल टॉवर आहे. तर ॲक्च्युली आम्ही बुकिंग करताना हे चेकच नाही केलं की आम्ही म्हणजे पॅलेससाठी करतो आहे का टॉवरसाठी, तेवढं लक्ष नाही दिलं आणि आम्ही टॉवरसाठी केलं होतं. आणि जरी टॉवरचं बुकिंग केलं होतं तरीसुद्धा त्यांनी फिरण्यासाठी आणि बघण्यासाठी अ, पॅलेसचा ॲक्सेस दिला होता. त्यामुळे अ, जरी बुकिंग आमचं पॅलेसमधलं नसेल तरी तिथे जाऊन फिरता आलं होतं. आणि ज्या दिवशी आई पप्पांनी चेक इन केलं त्या दिवशी संध्याकाळी आम्ही सगळ्यांनी एकत्र म्हणजे तिथे डिनर करायचा प्लॅन केला होता. त्यामुळे संध्याकाळी आम्ही सगळेच अ, गेलो तिथे. संध्याकाळी गेल्यानंतर आधी बाहेर थांबलो थोडा वेळ, सगळेजण एकत्र जमा झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर तिथे एवढी गर्दी होती, म्हणजे असं वाटलं होतं की म्हणजे असं खूप क्वाईट प्लेस असेल वगैरे, असं नाही आहे. बरेच लोक होते तिकडे आणि बरेचसे असे म्हणजे आपल्यासारखेच वाटत होते. असं काही अगदी खूप फॉरेनर्स वगैरे आहेत असं नाही आहे. तर मग त्या आम्ही लवकर गेलेलो, त्याच्यामुळे बराच वेळ आम्ही आधी फिरलो. आई पप्पांची रूमसुद्धा आम्ही जाऊन वरती बघितली. रूम खूप छान होती आणि त्याला सी व्ह्यू होतं, म्हणजे अ, खिडकीतून डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियाच दिसत होतं. ते एवढं सुंदर वाटत होतं. आणि आतलं इंटिरियर वगैरे, आई पप्पांची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे त्यांनी सगळं बेड वगैरे डेकोरेट केला होता. रूममध्ये हा एकच पार्ट आहे जो कॉम्प्लिमेंटरी आहे की इथे पाणी वगैरे आहे आणि टी सॅशे आहेत. अ, इथे बाजूला हा जो बॉक्स ठेवला आहे त्याच्यामध्ये हे कॉम्प्लिमेंटरी आहे. या व्यतिरिक्त सुद्धा इथे बरेच आयटम्स होते, जसं की चिप्स आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत आणि खाली फ्रीझरमध्ये पण बरेच ड्रिंक्स आहेत, पण हे सगळं पेड आहे. त्याच्यासोबतच त्यांनी प्राईज लिस्ट दिली आहे. हे सगळे चार्जेस जर आपण यूज केलं तर आपल्या चेकआउटच्या टाईमला बा फायनल बिलमध्ये ॲड होतं ते.
सगळ्यात बेस्ट पार्ट होता या रूमचा तो म्हणजे याच्या बाल्कनीमधून दिसणारा व्ह्यू. अफलातून व्ह्यू होता. म्हणजे एक तर बाल्कनीसुद्धा ते पॅलेस टाईप स्ट्रक्चर बाहेरून आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं आणि त्याच्यातून डायरेक्ट दिसत होतं गेटवे ऑफ इंडिया. त्यात पण पावसाळा होता, त्याच्यामुळे एवढं छान वातावरण होतं. पाऊस पडतोय आणि खाली सगळे माणसं वगैरे उभं आहेत, खूप छान वाटत होतं ते. रूमचं इंटिरियर आणि बाल्कनीतला व्ह्यू या दोन्ही गोष्टी एकदम झकास होत्या, त्याच्यामुळे आम्ही त्याचा फायदा उठवला आणि बरेच फोटो काढले. इवन रूममध्येच नाही, रूमच्या बाहेर गेल्यानंतरसुद्धा जे पॅसेज आहेत किंवा बाकी वरांडा वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत किंवा वेटिंग रूम आहे, एंट्रन्स जिथे रिसेप्शन वगैरे आहे, या सगळ्या गोष्टी एवढ्या सुंदर आहेत आणि आम्ही त्या सगळ्याचा उप म्हणजे फायदा घेतला आणि सगळीकडे आम्ही फोटो काढून घेतला. आणि फोटो काढताना असं अजिबात काही कॉम्प्लेक्स आला नाही की आपण काहीतरी वेगळं करतोय, कारण बरेचसे लोकं इथे होते ते सगळे आपल्यासारखेच होते, जे म्हणजे मोस्टली पहिल्यांदा आले होते आणि ते पण फोटो काढत होते, त्याच्यामुळे अगदीच कम्फर्टेबल वाटत होतं, असं काही फार ऑड वाटत नव्हतं आणि सुंदर इंटिरियर होतं, छान वाटत होतं. फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो आणि जेवणामध्ये इथे बुफे स्टाईल जेवण असतं, पण इथे फक्त जेवणासाठी सुद्धा लोकं येतात. पण आम्ही गेलो तेव्हा सॅटर्डे होता, सॅटर्डेचं बुकिंग होतं आणि सॅटर्डेला खूप गर्दी असते. तर अशा वेळेस जेव्हा गर्दी असते तेव्हा ते लोकं जे लोकांचा स्टे आहे त्या स्टे स्टेवाल्या लोकांना आधी प्रेफरन्स देतात आणि मग नंतर जे आउटसायडर्स आहेत त्यांना ते प्रेफरन्स करतात. तरी सॅटर्डेला आमचं बुकिंग असूनसुद्धा आम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं होतं वेटिंग एरियामध्ये. आणि मग बुफे टाईप जेवण जे इथे असतं त्याच्यामध्ये भरपूर जास्त व्हरायटी असते. हा डाईन एरिया आहे जिथे आम्ही जेवणासाठी बसलो होतो आणि ऑन टेबल पण आपल्याला सर्व्हिस मिळते आणि बुफे पण असतं की आपण सेल्फ सर्व्हिस पण करू शकतो. इथे खाण्याचे भरपूर पदार्थ होते, स्पेशली डेझर्ट्समध्ये वगैरे तर खूपच जास्त व्हरायटी होते आणि बरेचसे पदार्थ असेही होते की जे डिस्प्लेला नसतात, पण जर आपल्याला पाहिजे असेल तर ऑन टेबल आपण ते ऑर्डर करू शकतो. हॉटेल ताजमध्ये वेगवेगळे रेस्टॉरंट आहेत, त्यातले आम्ही शामियाना या रेस्टॉरंटमध्ये आलो होतो जिथे इंडियन फूड वगैरे मिळतं. जर फक्त डिनरसाठी तुम्ही येत असाल तर इथे पर पर्सन साडेतीन हजार रुपये आहे आणि मग अनलिमिटेड जेवण आहेत, बरीच व्हरायटी आहे, फ्रूट्स, डेझर्ट्स, सलाड्स आणि भाजी वगैरे या सगळ्यामध्ये. तर हा होता आमचा हॉटेल ताजचा एक्सपिरियन्स. I hope तुम्हाला video आवडला असेल. video आवडला असेल तर video ला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या video मध्ये, तोपर्यंत बाय.